हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढ नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. सायंकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनी मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. छोटासा संकल्प आहे मित्रांनो. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावा हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य प्रमणो द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्ष भानुवासरे उत्तराषाढा नक्षत्रे शुभ योगे गरजकरण युक्तायाम षष्टी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा ममोपात्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणच सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक विधी संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त या मासात नाहीत. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासात नाहीत मित्रांनो. आता विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक बावीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक तेवीस. या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. भले आपण ते घरी करा किंवा मंदिरात करा. यानंतर मात्र आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक या मूर्त्यांवर घेणे क्रमप्राप्त ठरते मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निवडण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो षष्टी श्राद्ध कर्म आहे. अग्नि पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, तर आपण या श्राद्धकर्मामध्ये हवन देखील करू शकता मित्रांनो. अग्नीला घास घालू शकता. आपले माता किंवा पिता या तिथीवर जर स्वर्गलोक गेले असतील, परलोकात गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा.
तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आणखी अजून काही आपल्याला नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, कारण अग्नी पृथ्वीवर हजर आहे. पण पुढे जाऊन ते नवीन सुरू केलेले यज्ञ या कर्मकांड बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. तेव्हा आपणच काय तो निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. रे रेग्युलर आहे ते कधीही करू शकता आपण. राहुकाळ मित्रांनो दुपारी साडेचार ते पाच सहा वाजेपर्यंत आहे. दुपारी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे होऊ देत नाही मित्रांनो, बिघडवतो. तेव्हा या दीड तासाच्या काळात आपण आपली महत्वाची कामे कामे शक्यतो टाळा मित्रांनो, ती करू नका. इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.